Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपरिषद निवडणूक प्रभाग सहामध्ये उमेदवार विक्रम ताड व संगीताताई सोनुले यांचा उत्स्फूर्त संवाद. नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली असून प्रभाग क्रमांक सहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार विक्रम ताड आणि संगीताताई सोनुले यांच्या प्रचारार्थ आयोजित संवाद सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. प्रभागातील माता भगिनी आणि विविध स्तरातील नागरिकांशी मनमोकळा संवाद साधत उमेदवारांनी विकासाचा ठोस दृष्टिकोन मांडला. सभेत प्रभागातील समस्या, अपेक्षा आणि विकास आराखड्यांवर सखोल चर्चा झाली. जत शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार, सुरक्षित व आधुनिक शहर घडवण्याचा संकल्प अधिक दृढ झाल्याचे उमेदवारांनी सांगितले. तरुणांसाठी संधी, महिलांसाठी सुरक्षित वातावरण, वंचितांसाठी न्याय आणि प्रत्येक नागरिकाचे आयुष्य अधिक सुकर करण्याच्या दृष्टीने स्पष्ट भूमिका त्यांनी यावेळी मांडली. या मुद्द्यांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. नागरिकांनी मांडलेल्या रस्ते विकास, पाणीपुरवठा, स्वच्छता, मूलभूत सुविधा आणि प्रभागाच्या भविष्यातील नियोजनासंबंधी मुद्द्यांवर दोन्ही उमेदवारांनी सकारात्मक चर्चा करत वस्तुनिष्ठ मांडणी केली. विकास कार्यात ठोस पावले उचलण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या संवाद सभेला आमदार गोपीचंद पडळकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, अतुल मोरे, डॉक्टर सार्थक हिट्टी, किरण मामा शिंदे, तानाजी गावडे, तुकाराम गावडे, मारुती घोडके यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. या सभेतील उत्साहपूर्ण वातावरणामुळे प्रभाग क्रमांक सहा मधील निवडणूक अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.